रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी आहे. केंद्र शासनाकडून नव्वद कोटी रेशन धारकांना मोफत धान्य दिलं जातं आणि त्यामध्ये तांदूळाचा सुद्धा समावेश आहे. आता हेच जे काही तांदूळ तुम्हाला मिळतंय हे तांदूळ बंद करण्याचा निर्णय हा शासनाने आता घेतलेला आहे. पुढील महिन्यापासून जर पाहिलं तर या तांदूळाऐवजी आता तुम्हाला नऊ वस्तू ज्या आहेत ते सरकारमार्फत तुम्हाला देण्यात येणार आहेत. म्हणजे थोडक्यात तांदूळ बंद करण्यात येणार आहे आणि जीवनावश्यक जे काही नऊ वस्तू आहेत त्या तुम्हाला मिळणार आहेत. या नऊ वस्तू कोणकोणत्या आहेत ते अगोदर समजून घ्या. गहू मिळेल तुम्हाला, डाळी मिळतील, हरभरा भेटेल, साखर सुद्धा मिळेल, मीठ मिळेल, मोहरीचे तेल असेल, त्यानंतर मैदा सुद्धा मिळणार आहे, सोयाबीन असेल आणि जे काही मसाले आहेत ते सुद्धा मिळणार आहेत. अशा प्रकारच्या या नऊ वस्तू तांदूळाऐवजी आता रेशन धारकांना मिळणार आहेत. तर अशा प्रकारच्या या नऊ वस्तू तुम्हाला आता पुढील महिन्यापासून मिळायला सुरुवात होणार आहे. हा निर्णय तुम्हाला कसा वाटतोय याबद्दल तुम्ही comment बॉक्समध्ये आम्हाला सांगू शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.